सूरज चव्हाणची लोकप्रियता. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमुळे सूरज चव्हाण हे नाव घराघरांत पोहोचले. शोमध्ये त्याच्या साध्या आणि सरळ स्वभावाने प्रेक्षकांची मने जिंकली. त्याच्या खास व्यक्तिमत्वामुळे त्याने लाखो चाहत्यांचे प्रेम मिळवले आणि बिग बॉस मराठीच्या ट्रॉफीवर आपले नाव कोरले. सूरजचा पहिला मराठी चित्रपट झापुक झुपूक. सूरज चव्हाण आता त्याच्या पहिल्या मराठी चित्रपट झापुक झुपूकमुळे चर्चेत आहे. या चित्रपटाचा टीझर नुकताच प्रदर्शित झाला असून त्याला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. हा चित्रपट केदार शिंदे यांनी दिग्दर्शित केला आहे. या चित्रपटात सूरज चव्हाण सोबत इंद्रनील कामत, हेमंत फरांदे, पायल जाधव, जुई भागवत, पुष्कराज चिरपुटकर, मिलिंद गवळी आणि दीपाली पानसरे यांच्या भूमिका आहेत. चित्रपटाची निर्मिती ज्योती देशपांडे, बेला शिंदे आणि जिओ स्टुडिओज यांनी केली आहे. हा चित्रपट 25 एप्रिल पासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. टीझरमधील सूरजचा अंदाज. टीझरमध्ये सूरज एका वेगळ्या अंदाजात दिसतो आहे, जो त्याच्या चाहत्यांसाठी आश्चर्याचा धक्का आहे. टीझरच्या सुरुवातीला तो म्हणतो, "येडं बनवून जातात लोक आणि मी बनतो." टीझरमध्ये त्याचा गुलीगत अवतार पुन्हा एकदा पाहायला मिळतो. सूरजचा नवा लुक आणि त्याची डायलॉग डिलिव्हरी लोकांना आवडली आहे. सोशल मीडियावर लोक त्याच्या अभिनयाचे कौतुक करत आहेत.